नमस्कार. आजच्या परिपाठाअंतर्गत पुस्तक निरीक्षण घेऊन येत आहे मी. काल ग्रंथालयातून हा मी पुस्तक घेतला. या पुस्तकाचे नाव आहे मजा तलावाची. हे पुस्तक अतिशय छान आहे. या पुस्तकाची पृष्ठसंख्या आहे 16. या पुस्तकाचं मुखपृष्ठ जेव्हा मी बघितलं तेव्हा मला फार छान वाटलं, कारण की तिथे काजल आणि माधव हे तलावाकाठी बसलेले आहेत. तिथे एक म्हैस आहे आणि दोन बगळे आणि एक छोटीशी कुत्री म्हणजेच मोनी हे तिथे बसलेले आहेत. जेव्हा मी ह्याचं मुखपृष्ठ पाहिलं तेव्हा मला वाटलं, हे चित्र जर एवढं छान दिसत आहे तर मध्ये पण काही ना काही छान असेलच. मग मी या पुस्तकाचं मुखपृष्ठ मलपृष्ठ पाहिलं तेव्हा या मलपृष्ठावर दोन बगळे दिसले. हे पण मला आवडलं. आणि मी जेव्हा यामधील कथा वाचली तेव्हा मला फारच छान वाटलं, कारण की माधव आणि काजल यांच्या गावाच्या थोड्या अंतरावर एक तलाव होता आणि ते दोघेही रोज त्या तलावावर जायचे. एके दिवशी ते दोघेही तसंच गेले होते आणि जिकडे पाहू तिकडे त्यांना पांढरे शुभ्र बगळे दिसत होते. मग ते त्यांना पकडण्याचा प्रयत्न करतात, पण एकही हाती येत नाही, एकही हाती येत नाही. मग दुसऱ्या दिवशी सेम तसंच, फक्त तेव्हा त्यांना खूप काही शिकायला भेटलं. ते म्हणजेच ते असे शिकले की ते मोठे बगळे त्यांच्या छोट्या पिल्लांना आपल्या चोचीने खाऊ घालतात आणि ते रोज जे पण काही नेतात त्यातलं आपल्या पिल्लांना देतात. हे त्यांना फार छान वाटलं. आणि त्यांनी त्यामध्ये ह्या पुस्तकामध्ये असं पण मांडलं आहे की ते पिल्लू पण मासे पकडायला शिकले आणि त्या पाण्यात पोहायला पण शिकले. हे या पुस्तकामध्ये आहे. आणि जेव्हा ते बगळे वापस जातात तेव्हा माधव आणि काजल त्यांना ओरडून बाय करतात, कारण की त्यांना माहीत होतं की हे बगळे त्यांच्या घरी जात आहेत, पण पुढच्या वर्षी पुन्हा येणार आहेत हे त्यांना माहीत होतं. मग मित्रांनो, मला हा पुस्तक फार आवडला. तुम्ही पण वाचा, तुम्हाला पण फार आवडेल. धन्यवाद.